नमस्कार मंडळी मंडळी आज दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य ओपन bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे, मोजे रहाटणी, तालुका खटाव इथे. याच मैदानामध्ये पहिलं पारितोषिक बक्षीस एक लाख रुपये. मंडळी, आजच्या मैदानामध्ये सर्व फायनलच्या चाल गाडी चालकांना ट्रॉफी देण्यात येणार आहे. मंडळी, आज रहाटणी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नंदी येणार आहे. म्हणजेच बरेच दिवसापासून ओपनचं मैदान पार पडलं नाही, तर आज एकवीस तारखेला पार पडणार आहे. मंडळी, आजच्या मैदानामध्ये पेरे तुम्हाला माहीतच असेल, पण आपण सांगितलं होता मथुर एक हजार एकचा पेहरा हा रायफल बरोबर होता. तर मंडळी, मथुरचा पेहरा हा रायफल बरोबर नाही, तर आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या आदत किंग सुंदर बरोबर आहे. तर हो मंडळी, आदत किंग सुंदर आणि मथुर एक हजार एकने बिनजोड गाजवली. नक्कीच आता आपल्याला तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये चांगले धुमाकूळ घालताना मथुर आणि सुंदर दिसेल. मंडळी, तसंच आपल्या लाडक्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या नामवंत नंदीचा पेहरा म्हणजे सप्तहिंद केसरी बकासुर आणि हिंद केसरी sarjya, तसंच गाडीवरती विठ्ठल नाना ड्रायव्हर आपल्याला आज दिसतील. नक्कीच विठ्ठल नाना, sarjya आणि बकासुर जर असले नक्कीच मैदानामध्ये नुसता धुरळाच होतो. तर हो मंडळी मंडळी आजच्या रहाटणी मैदानासाठी बकासुर, sarjya, मथुर एक हजार एक आणि रणजित सरांचा सुंदर हे सज्ज आहेत. तर हो मंडळी, शंभर टक्के फिक्स फेरे हे आहे. मंडळी, तसंच आज मैदान पार पडणार आहे रहाटणी इथे. रहाटणी मैदानाचं live प्रक्षेपण कोण करणार आहे आपण बघूया. मंडळी, आजच्या रहाटणी मैदानाचं live प्रक्षेपण करणार आहे पी थ्री. तर हो मंडळी, पी थ्री आजच्या मैदानाचं live प्रक्षेपण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, नक्कीच आजच्या मैदानामध्ये आपल्याला टॉप नंदी बघायला मिळणार आहे आणि चांगला जबरदस्त लढती आजच्या मैदानामध्ये होणार आहे. तसंच रणजित सरांचे दोन्ही नंदी चांगला टॉपच्या पेहऱ्यामध्ये आहे. म्हणजेच आदत किंग सुंदर हा बिंजोडच्या बेताज बादशासोबत आहे आणि हिंद केसरी sarjya हा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नंदी म्हणजे सप्तहिंद केसरी बकासुर बरोबर आहे.